झारखंड राज्यातील धनबाद येथे एका खासगी शाळेत एक धक्कादायक प्रकार घडला आहे. इयत्ता 10वीच्या मुलींनी पेन डे निमित्त एकमेकींच्या शर्टवरती संदेश लिहिले होते आणि हा प्रकार शाळेतील मुख्याध्यापकांना समजल्यानंतर त्यांनी काय केलं ते पाहूयात. त्या अगोदर तुम्ही चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इयत्ता 10वीची परीक्षा झाल्यानंतर आता पुन्हा शाळेत एकत्र भेटता येणार नाही, यासाठी मुलींनी एकमेकींच्या शर्टवर निरोपाचा संदेश लिहून ती आठवण जतन करण्यासाठी पेन डे साजरा केला. मात्र मुख्याध्यापकांना विद्यार्थिनींचा हा प्रकार आवडला नाही. शर्टवर संदेश लिहिलेल्या विद्यार्थिनींना त्यांनी थेट शर्ट काढण्याचे फरमान सोडले. विद्यार्थिनींनी माफी मागूनही मुख्याध्यापकांचे समाधान झाले नाही. या घटनेनंतर आता धनबादमध्ये एकच संताप व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक आमदार रागिनी सिंह यांनी पालकांच्या नाराजीचे समर्थन केले. सदर घटना लाजिरवाणी आणि दुर्दैवी असल्याचे त्या म्हणाल्या. तसेच पालकांसह मिळून त्यांनी पोलीस उपायुक्त कार्यालयात तक्रार दाखल केली. धनबादच्या पोलीस उपायुक्त माधवी मिश्रा म्हणाले की, काही पालकांच्या तक्रारी आमच्याकडे दाखल झाल्या आहेत. आम्ही हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे. तसेच एक समिती स्थापन करून याचा तपास सुरू आहे. माधवी मिश्रा पुढे म्हणाल्या, समितीच्या निष्कर्षात जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. तसेच शाळेच्या प्रशासनाशीही आम्ही चर्चा करत आहोत. त्यानुसार योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. शाळेचे हे लाजिरवाणे कृत्य खपवून घेतले जाणार नाही, असे त्या म्हणाल्या.